नमस्कार, मी डी टी आंबेगावे, मुख्य संपादक, सत्य पोलीस टाइम्स. सामान्य जनतेचा आवाज बुलंद करण्यासाठी सत्य पोलीस टाइम्स या चॅनेलला आत्ताच सबस्क्राईब करा.
Tala तालुक्यात शुक्रवारी जागतिक आदिवासी दिन जल्लोषात साजरा करण्यात आला. Tala तालुक्यात असलेल्या चोवीस आदिवासी वाड्यातील नागरिकांनी पहिल्यांदाच एकत्र येत मोठ्या उत्साहात आदिवासी दिन साजरा केला. आदिवासी समाजाच्या समस्या, त्यांचे अधिकार, हक्क, अस्तित्व, चालीरीती यांचं रक्षण व्हावं म्हणून सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली संयुक्त राष्ट्रसंघानं जागतिक आदिवासी वर्ष घोषित केलं आणि नऊ ऑगस्ट हा जागतिक आदिवासी दिन म्हणून साजरा करण्यात येऊ लागला. त्या अनुषंगानं tala तालुक्यात असलेल्या चोवीस आदिवासी वाड्यातील नागरिकांकडून आदिवासी दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं चंडिका मंदिर ते नगरपंचायत कार्यालय अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत चोवीस वाड्यातील आदिवासी बांधव आणि महिला मोठ्या संख्येनं सहभागी झाल्या होत्या. यांसह आदिवासी सभागृह येथे समाजासाठी काम करणाऱ्या व्यक्तींचा आणि दहावी बारावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी तालुक्यातील आदिवासी समाजाचे संघटक प्रमुख परशुराम पवार, तालुका अध्यक्ष बाळाराम पवार, तळाचे आदिवासी अध्यक्ष गोविंद पवार, सल्लागार नथुराम मुकण, यशवंत जाधव, उपाध्यक्ष चंदर पवार, राजू जाधव, रमेश पवार, गणपत कोळी, नवशा मुकणे, देवचंद वाघमारे, पप्पू डीजेवाले, बाळाराम वाघमारे, चंदर जाधव, विजय हिलम, प्रकाश जाधव आणि सर्व गावातील महिला अध्यक्ष आणि गावातील पुरुष अध्यक्ष, युवक युवती पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी पार पाडण्यासाठी पोलीस बांधवांनी चांगलं सहकार्य केलं.
सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.